ज्ञानग्रहणाची आस असणाऱ्या सगळ्यांना माझा नमस्कार. मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील समीर नेर्लेकर लिखित पेबल्स या कथावाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, चला तर मग ऐकूयात आजची कथा काटेरी फळ. रस्त्याच्या पलीकडे चौकातल्या हॉटेलबाहेर एक अपरिचित व्यक्ती माझी वाट बघत उभी आहे. त्या व्यक्तीने माझ्या मित्राच्या मध्यस्थीने माझ्याशी संपर्क साधून मला त्या ठिकाणी येऊन भेटण्याची विनंती केली आहे. त्या व्यक्तीची एक समस्या आहे जी सोडवण्यासाठी माझी मदत हवी आहे त्यांना. त्या व्यक्तीला आणि तिच्या त्या समस्येला कसं टाळता येईल या विचारात रस्ता क्रॉस करणं चालू आहे. याच दरम्यान एक जुनी गोष्ट आठवली. एका गावात एक गरीब तरुण राहत होता. हुशार आणि अनेक कलागुणांनी संपन्न असूनही त्याला यश मिळत नव्हतं. दिवसभर मजुरी करून तो कसाबसा आपला चरितार्थ चालवायचा. दररोज संध्याकाळी घरी जाण्यापूर्वी तो एका झाडाच्या पारावर बसायचा. रस्त्यावरून फिरणाऱ्या एका वेड्या भिकाऱ्याने एक रानटी काटेरी फळ त्या तरुणाच्या हातात दिलं आणि तो निघून गेला. ते विषारी फळ खाण्याच्या लायकीचंच नव्हतं. तरुणानं ते फळ दूर फेकून दिलं. दुसऱ्या दिवशीही असंच घडलं. त्यानंतर सलग पाच सहा वर्ष हेच घडत राहिलं. रोज तो वेडा त्या तरुणाच्या हातात काटेरी फळ द्यायचा. वेडाच तो. त्याला काही विचारण्यात आणि त्याच्यावर चिडण्यात काहीच अर्थ नव्हता. त्या वेड्यालाही ते फळ कुठेतरी सापडत असावं आणि तो ते उचलून त्या तरुणाच्या हातात देत असावा. एके दिवशी त्या वेड्याने नेहमीप्रमाणे तरुणाच्या हातात फळ दिलं आणि थोडं अंतर चालून खाली पडून तो जागीच मरण पावला. तरुणाने हातातलं फळ पारावर ठेवून दिलं. झाडावरून एक खार आली आणि त्या खारीनं ते फळ खाण्यासाठी सोललं. त्या फळाच्या आत एक मौल्यवान हिरा दडवलेला होता. त्या तरुणाला आनंद तर झालाच, पण त्याहीपेक्षा जास्त दुःख झालं, कारण गेली अनेक वर्ष दररोज त्याला मिळणारे हिरे त्याने अक्षरशः फेकून दिले होते. आपण तरी वेगळं काय करतोय? दैनंदिन जीवनात रोज एक नवीन समस्या आपल्यासमोर येते. ती समस्या सोडवण्याच्या ऐवजी आपण त्याकडे दुर्लक्ष करतो, ती टाळतो किंवा त्यापासून पळ काढतो. कधी कधी आपली समस्या आपण इतरांच्या अंगावर ढकलून देतो. आपल्याला हे माहीत नसतं की त्याच समस्येच्या आत आपल्याच प्रगतीची एक संधी दडलेली आहे. आपण समस्यांची फक्त काटेरी कुरूप आवरणं पाहतो, पण त्यात दडलेले संधीचे मौल्यवान हिरे आपल्याला दिसत नाहीत. संधीची खासियतच ही आहे की ती कधी रुपेरी सोनेरी कागदाच्या वेष्टनात गुंडाळून आपल्यापर्यंत येत नाही. ती नेहमी येते समस्येचं अक्राळ विक्राळ रूप धारण करूनच.
आणि मग आपलं आयुष्य वेगवेगळ्या समस्यांनी आणि आव्हानांनी ग्रासलेले आहे असं आपल्याला वाटत राहतं. ही गोष्ट चांगली आहे की वाईट? <laughs> रस्ता पार करून मी त्या व्यक्तीपर्यंत जाऊन पोचलोय. त्या व्यक्तीनं तिची समस्या मला सांगून तिच्याकडचं काटेरी फळ माझ्या हातात दिलं आहे. आता ते फळ नाकारायचं, फेकून द्यायचं की त्यापासून पळ काढायचा, की त्यात दडलेला संधीचा लाभ स्वतःबरोबर इतरांनाही करून द्यायचा, हे ठरवण्यासाठी विवेकाला साद घातली आहे. बघूया आतला बॉस काय म्हणतोय. मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या मंगळवारी. तोपर्यंत विद्यार्थी बनून जिज्ञासेने आजूबाजूच्या वातावरणातून टिपत राहा आणि शिकत राहा. धन्यवाद.